संघटनेचे आमचे मित्र आशुभाऊ चव्हाण यांना यांचे मी अभिनंदन करतो, कारण पोलिसांच्या न्याय हक्कासाठी भांडणारं कुठलंही संघटन या महाराष्ट्रात आणि या भारतात आहे याची आम्हाला कल्पना नाही. पहिल्यांदा पोलिसांच्या न्याय आणि हक्कासाठी जर कोणी लढत असेल तर माझ्या पाहण्यातली पहिली संघटना आहे पोलीस बॉईज संघटन आणि त्यासाठी गेल्या सहा दिवसापासून आशुभाऊ चव्हाण हे इथं उपोषणाला बसले आहेत. त्यांच्या ह्या ज्या मागण्या आहेत ह्या मागण्या अगदी रास्त आहेत, कारण जवळजवळ महाराष्ट्रामध्ये सहा लाख ते साडेसहा लाख पोलीस कर्मचारी या महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहेत आणि साडेसहा लाख कर्मचाऱ्यांच्यासाठी बोलणारं कुठलाही प्रतिनिधी, त्यांचं प्रतिनिधित्व करणारा कुठलाही व्यक्ती अवेलेबल नसल्यामुळे त्यांची जी मागणी आहे की पोलिसांसाठी स्वतंत्र मतदारसंघ झाला पाहिजे, हा ही जी मागणी आहे या मागणीचा आम्ही एकदम ठामपणे आणि एकदम शक्तीनुसार आम्ही त्यांचं समर्थन करतो. त्यांची जी दुसरी मागणी आहे की पोलिसांना निवृत्तीनंतर सुद्धा आरोग्याचा जो विमा असते तो आरोग्याचा विमा दिला पाहिजे, कारण मित्र हो, वयाच्या तीस ते पस्तीस वर्ष जवळजवळ जो जवानी असते ती सगळीच्या सगळी जवानी हे सरकारसाठी खर्च केल्याच्या नंतर काही लोक पोलीसमधून म्हणजे कर्मचारी असताना ते रिटायर्ड होतात आणि रिटायर्ड झाल्याच्या नंतर जे आजार असतात ते आजारपणं चालू होतात. तर वयाच्या पन्नासव्या किंवा पंचावन्नव्या वर्षी जे आजारपणं चालू होतात त्या आजारपणाच्या नंतर जेव्हा आरोग्याच्या विम्याची खरी आवश्यकता असते तेव्हा पोलीस कर्मचाऱ्यांना किंवा अन्य कर्मचाऱ्यांना कुठलाही विमा नसतो आणि हे विमा नसल्यामुळे त्यांना सरकारी दवाखाने किंवा सरकारी दवाखाने नसले तर प्रायव्हेट दवाखाने आणि प्रायव्हेट दवाखान्यांमध्ये त्यांची लुटमार केल्या जाते. तर मित्रो, ही जी मागणी आहे या मागणीचं सुद्धा आम्ही सर्व शक्तीनुसार समर्थन करतो आणि या मागणीच्या संदर्भानं आम्ही आमच्या संघटनेच्या मार्फत उद्या माननीय जिल्हाधिकारी साहेबांना एक निवेदन देऊ इच्छितो आणि निवेदन देऊन आशुभाऊ चव्हाण यांच्या या उपोषणाचं समर्थन करतो. धन्यवाद.